Hello everybody. How are you all? I think all are you fine. What we learn today? See here. I wrote some sentences on the board. First, we read these sentences and find the meaning of these sentences. Be concentrate here. First, Dnyaneshwari goes to Pune by train. Dnyaneshwari goes to Pune by train means Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला जाते. It's a simple simple present tense. Simple present टेन्समधले हे सेंटेन्स आहे. Next, Dnyaneshwari went to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला गेली. वेंट टू. ज्ञानेश्वरी ट्रेनने पुण्याला गेली. Simple past. Next, Dnyaneshwari will go to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला जाईल. Will go to, जाईल. Simple future tense. Next, Dnyaneshwari going to Pune by train. Dnyaneshwari going to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला जात आहे. जात आहे, going to. It's a continuous present tense. जात आहे. Next, Dnyaneshwari was going to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला जात होती. Continuous past tense. Going process चालू आहे. Dnyaneshwari was going to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला जात होती. Continuous past tense here. Next, Dnyaneshwari will be going to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला जात असेल. Will be going to, continuous future tense आहे हा. Will be going to. Next, Dnyaneshwari has gone to Pune by train. जेव्हा हॅज, have, हॅड येतं तेव्हा ते वाक्य पूर्ण झालेलं असतं. So here, Dnyaneshwari has gone to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला गेली आहे. हॅज गॉन, गेली आहे, पूर्ण क्रिया झालेली आहे. Dnyaneshwari had gone to Pune by train. Dnyaneshwari had gone to Pune by train. Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला गेली होती. गेली होती, had gone.
Perfect past tense आहे हा. Dnyaneshwari will have gone to Pune by train means Dnyaneshwari ट्रेनने पुण्याला गेली असेल. Have gone या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. It's a perfect future tense. बघा, या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल, या ठिकाणी goes, went, will go, going to, was going, will be going, has gone, had gone, have gone. म्हणजे त्याचं जे मेन व्हर्ब आहे ते मेन व्हर्ब वाक्यानुसार चेंज झालेलं आहे. ज्यावेळी आपण मराठीमध्ये वेगवेगळी वाक्य वेगवेगळ्या काळात बोलत असतो, म्हणजेच इंग्रजीमध्ये वाक्य बोलताना त्याचा जो मेन फॉर्म असतो त्या मेन फॉर्ममध्ये काहीतरी चेंज करावा लागतो. बघा बघा verb verb is main part of the sentence. सेंटेन्समधला verb हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. व्हर्ब्स वापरताना व्हर्ब म्हणजे काय? बघा, व्हर्ब्स म्हणजे काय? Verb means the words which describes the action. त्या वाक्यातील ॲक्शन समजून सांगण्याचं कार्य जो शब्द करतो तो म्हणजे त्या वाक्यातला व्हर्ब असतो. व्हर्ब म्हणजे मराठीत त्याला क्रियापद असे म्हणतात. या व्हर्बचे पाच फॉर्म पडतात. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ. आता याच वाक्याचं आपण उदाहरण घेऊया. यामध्ये गो हे मेन व्हर्ब आहे. गो मीन्स जाणे. गो गो हे त्याचं पहिलं फॉर्म आहे, फर्स्ट फॉर्म गो. त्याचं सेकंड फॉर्म म्हणजेच त्याचं पास्ट पार्टिसिपल असं म्हणतो, ते आहे वेंट. त्याचं थर्ड फॉर्म आहे ते म्हणजे गॉन. नेक्स्ट फोर्थ फॉर्म, गोला मेन व्हर्बला I N G प्रत्यय लागला तर तो त्याचा फोर्थ फॉर्म होतो. त्याचा मेन व्हर्ब आहे गो, त्याला I N G प्रत्यय लावला म्हणजेच या ठिकाणी गोईंग हा त्याचा फोर्थ फॉर्म आहे. नेक्स्ट मेन व्हर्बला एस किंवा ई एस प्रत्यय लावला तर तो त्याचा फिफ्थ फॉर्म होतो. या ठिकाणी गो, गोला आपण ई एस प्रत्यय लावलेला आहे, तो त्याचा फिफ्थ फॉर्म आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक व्हर्बचे फाईव्ह फॉर्म्स असतात. ते फाईव्ह फॉर्म कशा प्रकारे असतात हे आपण समजून घेणार आहोत. पण तसं पाहायला गेलं तर व्हर्ब्स हे अनेक आहेत, हजारो वर्ब. इतके व्हर्ब्स पाठ करण्यापेक्षा मी काही आज तुम्हाला ट्रिक घेऊन आली आहे. त्या ट्रिक व्हर्ब्स पाठ केले तर नक्कीच ते तुमच्या लक्षात राहतील आणि डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटेल. So we now we learn today the verbs form. There are five form of verb. व्हर्बचे पाच फॉर्म असतात, ते पाचही फॉर्म आपण ट्रिक्सच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नीट कॉन्सन्ट्रेशन देऊन, लक्ष देऊन समजावून घ्या आणि तुमच्या ते नक्कीच स्मरणात राहतील. पाठांतरापेक्षा समजून घेणं नेहमी चांगलं असतं. सो स्टार्ट. आपण सुरुवातीला समजावून घेऊयात verbs. Verbs, the words which describes the action from the sentences. त्या सेंटेन्समधला जो ॲक्शन वर्ड असतो तो थोडक्यात असतो वर्ब. वर्बचे दोन पार्ट पडतात, रेग्युलर आणि इरेग्युलर. काही वर्ब्स हे रेग्युलर असतात तर काही वर्ब्स हे इरेग्युलर असतात. या ठिकाणी बघा, प्ले त्याला नॉर्मली दुसऱ्या फॉर्ममध्ये घेताना ईडी प्रत्यय लागलेला आहे, तिसऱ्या फॉर्ममध्ये देखील ईडी प्रत्यय लागलेला आहे. मात्र इरेग्युलर वर्बमध्ये सिंग हा त्याचा मेन वर्ब आहे, त्याचा पास्ट पार्टिसिपल सँग झालेला आहे आणि तो प्रेझेंट पार्टिसिपल संग झालेला आहे. म्हणजे हे वेगळे आहेत, हे इरेग्युलर आहेत. लक्षात ठेवताना अनेक अडचणी येतात. असे जवळपास हजारो वर्ब्स आहेत आणि ते हजारो वर्ब जर पाठ करायचे म्हटले तर आपल्या नक्कीच डोक्याचा गोंधळ उडणार आहे. सो मी काही आज ट्रिक्स सांगणार आहे, त्या ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्ही हजारो वर्ब सहज लक्षात ठेवू शकता. So listen and concentrate here. Regular वर्बमध्ये त्याला ईडी हा प्रत्यय लागला जातो. फॉर एक्झाम्पल पाहूयात आपण. इथं मेन वर्ब, मुख्य वर्ब आहे ॲब्यूज. ॲब्यूज त्याचं फर्स्ट फॉर्म आहे ॲब्यूज, सेकंड फॉर्म ॲब्यूज्ड, ईडी प्रत्यय लागलेला आहे, समजून घ्यायचं. नेक्स्ट थर्ड आहे abused, fourth form abusing, I N G प्रत्यय लागला जातो. मेन वर्बला I N G प्रत्यय लागला जातो, ते त्याचं फोर्थ फॉर्म असतं. अँड लास्ट ॲब्युजेस, ॲब्युजेस हे त्याचं फिफ्थ फॉर्म झालं. नेक्स्ट ॲडवाइज, ॲडवाइज हे main verb, advised second form, third form advised, fourth advising and fifth advises. Next call, first form call, second called, third called, fourth calling and fifth calls. समजावून घ्या, लिहून घ्या, सहज लक्षात राहणार राहणार आहे. Next help, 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 fourth form helping, And last, helps. Dance. First form dance, second form danced, third form danced, fourth form dancing and fifth form dances. Next, play. Main verb play, second form played, third form played, fourth form playing and last fifth form is plays. Next, work. Main form is work, second form worked, third form worked, fourth form working and fifth form works. Next, kill. Main verb kill, second form killed, third form killed, fourth form killing and last kills. हे त्याचे फिफ्थ फॉर्म आहेत. हा रूल समजावून घ्या. नेक्स्ट नेक्स्ट सेकंड रूल. काही काही मेन वर्बला सेकंड आणि थर्ड फॉर्ममध्ये A U G H T आणि O U G H T हे प्रत्यय लागतात. तर पाहूयात. Main verb teach, second verb taught, T A U G H T, third form taught, fourth form teaching and fifth form teaches. Next, catch. Second form caught, third form caught, fourth form catching and last catches. Next, buy. Buy means विकत घेणे. Buy second form bought, third form bought, fourth form buying and last one is buys. Next, fight. Fightचा second form fought, F O U G H T, fought, third form fought, fourth form fighting and last is fights. Next, think. Thinkचा second form thought, third form thought, Fourth form thinking. And last fifth form is thinks. Next, bring, brought. Second form is brought. Third form is brought. Fourth form bringing. And last is fifth form brings. There are some examples of rule number second. Next, rule number three, change the vowels. There are five vowels: A, E, I and O and U. Change the vowels. First main verb is sing. Singचं second form होतं sang, म्हणजे आयच्या ऐवजी या ठिकाणी ए येत आहे. त्यानंतर third form sung, fourth form singing and fifth form sings. नीट समजावून घ्या, नीट लक्ष द्या. नक्कीच वर्ब्सचे फाईव्ह फॉर्म्स तुमच्या लक्षात राहणार आहे, पाठांतराची गरज नाही. Next, ring. Second is rang. Third is rung. Fourth is ringing and fifth is rings. Next, come. कमचा second form came. Third form come. Fourth form coming and last is comes. Next, run. Run second form is ran. Third form also run. Fourth form running and last is runs. Next, ride. राईडचं second, third, fourth आणि फिफ्थ फॉर्म हा तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. बघू तुम्हाला हा रूल लक्षात आलाय की नाही, त्यावरून मला नक्कीच समजेल. हा व्हिडिओ पाहत असताना जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आपले हे व्हिडिओज स्पोकन इंग्लिशवर आधारित आपण जवळजवळ एक महिना झालेला आहे आपण लेक्चर सुरू केलेले आहे. याचा फायदा अनेक जणांना होत आहे. अनेक जणांनी तसंच मला फोनद्वारे, मेसेजद्वारे, कमेंट्सद्वारे कळवलेलं आहे. तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, इतरांनाही तो शेअर करा की जेणेकरून इतरही मुलांना त्याचा नक्कीच फायदा होईल. So this is rule number third. Next, rule number four, O replace by E. ओच्या ऐवजी ई वापरला जातो. त्याचे आपण काही एक्झाम्पल्स या ठिकाणी पाहूया. ब्लो, त्याचा सेकंड फॉर्म आहे blew. Third form blew. Fourth form blowing and fifth form blows.
Next throw. थ्रोचा second form threw, T H R E W. इथं ओ रिप्लेस बाय ई, ओच्या ऐवजी ई वापरलेला आहे, threw. Third form threw, fourth form throwing and fifth form throws. Next grow, grew. Third form grew, fourth form growing and last is grows. Next fly. फ्लायचा second form flew. या ठिकाणी बघा वाय जाऊन वायच्या ऐवजी ई आणि डब्ल्यू आलेलं आहे, हे लक्षात घ्या. Third form flew, fourth form flying and fifth form flies. Next know. नोचं second form, third form, fourth form आणि फिफ्थ फॉर्म नक्की काय येईल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. रूल नंबर फाय, डबल ई च्या ऐवजी ई पी टी ही ले हे लेटर्स वापरायचे आहेत. फॉर एक्झाम्पल स्लीप, डबल ईच्या ऐवजी E P T, slept, S L E P T, त्याचं third form slept, S L E P T. Fourth फॉर्मला I N G Pratyaya sleeping and fourth form fifth फॉर्मला स्लिप्स, S Pratyaya. Next weep, wept, third form wept, fourth form weeping and last is weeps. Next keep. कीपचं second form kept, third form kept, fourth form keeping and fifth form keeps. Next creep. Second form crept, fourth form crept, fifth form fourth form creeping, fifth form creeps. Next send, S E N T, इथं डीच्या ऐवजी T, sent. Third form sent, fourth form sending and fifth form sends. यातील स्पेंड या वर्डचं second, third, fourth and fifth form तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. Rule number six, I replace by O. आयच्या ऐवजी ओ वापरायचं आहे. First example is rise. राईजचा past participle second form rose, third form risen, इथे शेवटी एन लागतो हे लक्षात घ्या. Fourth form rising and fifth form rises.
Next, ride. राईडचा second form road. आयच्या ऐवजी ओ वापरायचा या ठिकाणी. Ridden. Next, riding and rides. Next, write, लिहिणे, write. Wrote, W R O T E, wrote. Written, W R I T E N. Writing, writing and writes. Next, drive, drove, driven, driving and drives. त्यानंतर विन. विनचं सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ फॉर्म तुम्ही कमेंटमध्ये सांगा. यावरून तुम्हाला हा रूल समजला आहे की नाही हे माझ्या लक्षात येईल. Next, rule number seven, Y replace by I E D. वायच्या ऐवजी I E D हे लेटर वापरायचे. For example, first example is try. Then त्याचं second form tried, T R I E D. Third form tried. Fourth form trying and fifth form tries. Next, cry, cried. Third form cried. Fourth form crying and fifth is cries. Next, say. Second form said, S A I D. Third form said. Fifth form saying and last is says. Next, play, played, P L A Y E D, played, played, playing and last is play. Stay. स्टेचा second form, third form, fourth form आणि फिफ्थ फॉर्म तुम्ही अभ्यास करून कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Next and last rule, rule number eight. Next लेक्चरला आपण अजून काही वर्ब्स पाहणार आहोत. नेक्स्ट लेक्चरला नक्कीच जॉईन व्हा and thanks to all. Next, rule number eight हा इरेग्युलर असतो. बघा याचं एक्झाम्पल do. डूचं second form did, third form done, fourth form doing and fifth form does. Next, second is go. त्याचं second form went, third form gone, fourth form going and fifth form is goes. Next, see. Second form saw, third form seen, fourth form seeing And last is sees. Next, eat, ate. Third form is eaten. Fourth form is eating. And fifth form is eats. Next, be, was. Third form is been, being. आणि याला fourth form, fifth form be, fifth form होत नाही. So that I think you understand that video. या व्हिडिओचा नीट बारकाईने अभ्यास करा आणि सगळ्या व्हिडिओचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि वर्ब्स वेगवेगळ्या वाक्यांमध्ये कोणत्या ठिकाणी काय वापरलं जाईल हे नीट समजावून घ्या. सो नेक्स्ट लेक्चरला आपण अजून काही वर्ब्स पाहणार आहोत. So thanks to.